बोरद येथे विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा. मंगेश पाटील. येथील ग्रामपंचायत कार्यालयात जागतिक आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अनिता भिला होत्या. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी समाजाचे आराध्य दैवत देव मोगरा माता, बिरसा मुंडा, खाजा नाईक, धनुर्धारी एकलव्य आणि तंट्या भिल यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून झाली. या सर्व महान व्यक्तिमत्वांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी उपसरपंच संतोष ढोडरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, आदिवासी समाजाची समृद्ध संस्कृती, परंपरा आणि ओळख जपण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आदिवासी समाजाच्या हक्कांचं संरक्षण करणे आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमाला सरपंच अनिता भिलाव, उपसरपंच संतोष ढोडरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य विनोद पवार, गुलाब पवार, विक्की पवार, भाऊराव बिरारे, कांतीलाल ठाकरे, शिवदास ठाकरे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी आणि जय आदिवासी युवा शक्ती संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून आदिवासी समाजाच्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
जय आदिवासी युवा शक्ती.